I am fine.
मजेत ना?
तुम्ही कसे आहात मिस्टर विजय?
मी एकदम मजेत. नाही, खूप दिवसापासून तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण शब्द ओठावर येत नव्हते. पण आज मात्र सांगतोय, तुम्ही खूप सुंदर डान्स करता आणि जेव्हा जेव्हा तुम्ही डान्स करता ना तेव्हा तेव्हा असं वाटतं की त्या आकाशातील बिजली म्हणजे वीज माझ्या नजरेसमोर चमकते की काय असा भास होतो मला. आणि त्या क्षणापासून तुम्ही सारखे माझ्या स्वप्नात येता. चला, मला काय वेडबीड लागलं की काय?
खरंच सांगता?
खरं सांगतोय.
How sweet.
<laughs> तुम्ही मराठी छान बोलता.
हा, थोडा थोडा.
काय
थोडा थोडा.
थोडं थोडं बोलता? बरं, मी काय म्हणतो, तुम्हाला काही राग येत नसेल तर तुमच्यासाठी एक कविता सुचले, म्हणू का?
काय? Why not please.
तुम्हाला एकदा नाही हजारला बघावं असं वाटतं मला. सांगू? हजार वेळा तुला पहावे असेच काही तुझ्यात आहे. हजार वेळा तुला पहावे असेच काही तुझ्यात आहे. मिटून डोळे पुन्हा स्मरावे असेच काही तुझ्यात आहे. वळून मागे तुझे पाहणे भुला भुलावे भुलून जावे. उराशी राहते हे तततराने हजार वेळा तुला पाहावे. कशी वाटली माझी छोटीशी कविता?
खूपच सुंदर.
अच्छा,
हाँ,
बरं, मला असं वाटतं की या थोड्याच वेळेत आपण एकमेकांना फार वर्षापासून ओळखतो असं नाही वाटत का तुम्हाला?
अपन को तो ऐसा लगता जैसे हम आपको पिछले जन्म से जानता है.
अच्छा, मग पूर्वजन्मात विश्वास ठेवायला काही एक हरकत नाही आहे. पण लुसी, मला एक सांगा, तुमचे आई वडील कुठे असतात? म्हणजे तुमचं कुटुंब, तुमचे बहीण भाऊ? I am sorry, मला तुमच्याबद्दल वैयक्तिक माहिती विचारण्याचा काही एक अधिकार नाही आहे, पण एक मित्र म्हणून, एक मित्राच्या नात्याने मी तुम्हाला विचारतो. I mean, तुम्हाला राग येणार नसेल तर.
No Vijay, you are my friend. मी तुम्हाला माझ्याबद्दल सर्व काही सांगते. आमची एक छोटीशी फॅमिली होती, माझे आई बाबा आणि मी. मी 10व्या वर्गात शिकत होते. अचानक अचानक एके दिवशी माझे आई बाबा लापता झाले. हो, मी त्यांचा खूप शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण ते मला कुठेच सापडले नाही. रडून रडून माझे बेहाल झाले. एक दिवस अचानक एक व्यक्ती आमच्या घरी आला आणि तुझ्या आई बाबांना भेटवून देतो असं म्हणाला. मी त्याच्यासोबत गेले. एका एका खोलीमध्ये माझे आई बाबा बंदिस्त अवस्थेत बघून मी खूप रडले. माझे आई बाबा सुद्धा खूप रडले. मी त्यांना माझ्या आई बाबांना सोडवण्याबद्दल खूप विनवणी केली, पण त्यांनी माझं काही एक ऐकलं नाही. नंतर त्यांनी माझ्याकडे एक अट ठेवली. ती अट अशी की मला 6 महिने एका हॉटेलमध्ये डान्सर म्हणून काम करावं लागणार.
काय
हो, आणि तिथे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर पाळत ठेवून संशयित लोकांचा पत्ता त्यांना जाऊन सांगायचा असं त्यांनी सांगितलं.
म्हणजे तुम्ही भारतीय लोकांची जासूसी करणार? पण लुसी, लुसी, हे सगळं जर त्या लोकांना कळलं तर जीव जाईल तुमचा.
मला माहित आहे, पण माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. याच मातीत राहून याच मातीशी गद्दारी करणं, विद्रोह करणं हे देशद्रोहींचं काम होते. आपल्याच मातृभूमीशी विश्वासघात करणं हे नीचपणाचं कृत्य होईल. विजय, का कोण जाणे, तुम्हाला बघितल्यानंतर असं वाटलं तुमच्यावर विश्वास ठेवणं काही गैर नाही, म्हणून मी माझ्या मनातलं सर्व काही तुम्हाला सांगितलं. आणि हो विजय, त्या दिवशी तो एक व्यक्ती तुम्ही माझ्यासोबत बोलताना बघितलात ना, तोच तो पाकिस्तानी एजंट.
हा,
त्याचं नाव आहे अफरोज.
मी त्याला चांगलं ओळखून आहे, म्हणजे त्याच्याबरोबर माझा तितका परिचय नाही, पण तुम्हाला सुद्धा खूप सावध राहायला हवं.
काय?
म्हणजे या सगळ्या गोष्टींचा त्याला थांगपत्ता लागू नये किंवा त्याला संशय येऊ नये, मात्र हे तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. आणि पण मला एक गोष्ट सांगा, तुमचे आईवडील म्हणजे अजूनपर्यंत त्यांचा पत्ता मिळालेला नाहीये का तुम्हाला?
नाही, त्यांनी मला एका कारमधून घेऊन गेले होते. कारच्या सगळ्या खिडक्या बंद करण्यात आल्या होत्या. हो, पण मी माझ्या रिस्ट वॉच मध्ये बघितलं होतं, हॉटेल पासून तिथे पोहोचायला किमान अर्धा तास लागला होता. विजय, मला लेट होते, मी निघते. हा, आणि हो, तुम्ही मला तुम्ही म्हणू नका, तू म्हटलं तरी चालेल.
अच्छा, तू म्हणू, बरं ठीक आहे.
येते.
पण एक गोष्ट सांगू लुसी, तू हे सगळं काही मला सांगितलंस ना, तर माझ्या मनात तुझ्याबद्दलचा आदर आणखी वाढायला लागला. आणि एक गोष्ट सांगू तुला, आता तू मला मित्र म्हणालीस ना, तर हा हात याच जन्मात तर काय, पुढच्या 7 जन्मात देखील कधीही सोडणार नाही. आणि हा शब्द आहे एका वैज्ञानिकाच्या मुलाचा, तुझी साथ कधीही सोडणार नाही.
Thank you Vijay.
फक्त जो माझ्यावर विश्वास दाखवलायस ना, तो विश्वास माझ्यावर शेवटपर्यंत कायम ठेव. तुझी साथ आणि तुझा विश्वास, माझा प्राण गेला तरी बेहतर, पण मी मात्र तुला माझ्या आयुष्यात कधीही अंतर देणार नाही. पण या सगळ्या गोष्टीत मात्र तू स्वतःची काळजी घ्यायला विसरू नकोस. तुला खूप अलर्ट राहावं लागेल, because you should better take care of yourself. I think it's important. माझ्या मनातनं सांगू तुला, जेव्हा जेव्हा तू हसतेस ना, तेव्हा तेव्हा असं वाटतं की तुला हसतानाच बघावं. हा, म्हणजे मला असं वाटतं की तू बोलत राहावीस आणि तुझे ते शब्द मी ऐकत राहावे. तुला एक सांगू, असं वाटतं की मीच नाही तर अख्खं जग तुझ्या हसण्याचा दिवाना आहे. त्या आकाशातील चांदण्या, ती पावसाची सर, पावसाची जर जशी जमिनीला स्पर्श करते ना, तसंच तसंच अगदी तुझं मन मोह.
ए मूर्खा पांडू, अरे परक्या स्त्रीच्या मागे लागशील तर लाथा पडतील, कंबर वाकडी होईल तुझी. शाला हा बहिरा दिसतोय. कंबर वाकडी होईल तुझी.
कशाला
कशाला म्हणजे?
का केलं मी?
अरे परक्या स्त्रीच्या मागे मागे जाशील, परक्या पोरीच्या मागे मागे जाशील तर कंबर वाकडी होईल ना.
विजयराव, मी मुलींच्या मागे मागे जात नाही, मुलीच माझ्या समोर समोर जातात.
मग थोबाड बरं आपला आरशात.
काय म्हणला का जे आहे?
काही नाही, तू खूप सुंदर दिसतोस असं म्हंटल मी तुला.
हा नाही, पण तुम्ही मस्त हिरोईन दिसता जी. पॅन्ट काम फाटलाय तुमचा, पुरा चिरीचा बदल झाला.
अरे आजकालची फॅशन आहे ती.
अच्छा, म्हणून फॅशन आहे म्हणून पोरगी जवळ होती नाही का?
हो.
मला वाटतंय विजय भाऊ तुम्ही तिला पटवल्या.
अरे मी काय म्हणतो, ते आमचं जरा लवकर आणि घाई गडबडीत झालं.
हो का?
अरे म्हणजे आमची फक्त मैत्री आहे, मी तिला पटवलं वगैरे नाहीये
मला एक समज नाही विजयराव, तुमच्यामध्ये असा काय झाला तुम्हाला पोरी पटते?
का.
साला मी खूप वर्षापासून मागा लागलो, मला पोरीच ना पडला.
अरे तुला,
एवढा नाणा आहे सुपर तरी माझा.
अच्छा तुला तर ते एक सांगतो, पोरगी पटवायसाठी ना माणसामध्ये गट्स असायला हवे. माणसामध्ये गट्स असायला हवेत.
हळू बोला ना जी, हळू बोला ना. का बहिराव का मी? बहिराव का?
जर तुझ्यामध्ये गट्स असतील ना तर तुला कुठलीही पोरगी अतिशय सहज पटू शकते.
बरं ठीक आहे विजयराव, एक काम करा, द्या मला गड द्या, थोडसा गड द्या जी.
अरे हे गट्स का किराणा दुकानात विकत मिळतात का?
मग कोटी राहते जी आहे.
ते माणसात निर्माण करायला हवं.
हो का? बरं, एखादा पाहून ठेवा मला पोरगी, एखादी पोरगी पाहून ठेवायची.
काय
पोर का बरी आहे का जी?
एखादी पोरगी तुझ्यासाठी पाहून ठेवू?
हो,
थोबाड बघितलंस का आरशात? मी काय म्हणतो, तिकडे बघ जरा.
माझ्यामध्ये गट्स नाही म्हणजे हा हा विजयराव. अरे काय कमी आहे माझ्यात? एक नंबरचा हिरो हिरो. हा मग अरे दादा कोण केला तर आपलाच नंबर लागते मजा हो का? तरी आमच्या गावचे सरपंच म्हणतात की हा पांडू आमच्या गावचा दादा कोंडके, दादा कोंडके. पण आता कसं आहे, दादा कोंडकेचा स्वर्गवास झाला तेव्हापासून मराठी चित्रपटाला हे वाईट दिवस आले. पण नाही, आता मुंबईला जातो आणि सगळी ती फिल्म इंडस्ट्री माझ्या हातामध्ये घेतो आणि दादा कोंडके साहेबाचं नाव अजरामर करून टाकतो. पण नाही ना साला, अजून उषा चव्हाण नाही भेटली आपल्याला. जोपर्यंत उषा चव्हाण भेटणार नाही तोपर्यंत दादा कोंडके फेमस होणार नाही. कधी भेटेल उषा चव्हाण? उषा चव्हाण भेटली ना पिक्चर बघ.
केळी घ्या केळी.